मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 2 दिवसापासून राज्यामध्ये एका शिक्षण संस्थेमध्ये झालेल्या एका चिमुरड्या मुलीवर अन्यायाच्या बाबतीत बदलापूरमध्ये चांगलं तांडव सुरू आहे. एवढ्या स्वरूपात आहे की त्यांनी अक्षरशः रेल्वेसुद्धा रोखली, रेल्वे अडवली आणि बदलापूर शहरात आणि परिसरामध्ये प्रचंड चीड आणणारी ही घटना आणि ज्यामुळे महिला वर्ग संतप्त झालेला आहे. आता सरकारने लाडली बहीण योजना काढली आणि त्या लाडल्या बहीण योजनेवर आता अनेकांना चांगलं तोंडसुख घेण्याची संधी या वासनांध एका कर्मचाऱ्याने आणली. शाळेमध्ये विद्यार्थी आता अत्यंत कमी वयात शिकत असताना अगदी आपल्या नातवांच्या वयाची, मुलामुलींच्या वयाची असलेल्या चिमुरड्या मुलीशी या लोकांना अशा प्रकारचं कर्म करण्याची हिंमतच कशी होते? एखाद्या पशुलाही तोही लाजेल असं कृत्य या नराधमानं केलं आणि त्याचे परिणाम असे झाले की शेवटी त्या पालकांना पोलिसात जाऊन तक्रार करावी लागली आणि त्यातही फार दिव्य त्या ठिकाणी घडलं की ज्यामुळे खऱ्या अर्थानं हे अर्धा महाराष्ट्र त्याच्यामुळे पेटला की शाळेत आपल्या मुलीवर झालेला अन्याय आणि त्याला वाचा फोडण्यासाठी म्हणून पोलीस स्टेशनमध्ये गेलेले पालक आणि त्यांना हे पोलीस महाशय 11-11, 12-12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवतात, 11 ते 12 तास. म्हणजे भूक काय म्हणतात, भीक नको पण कुत्रा आवर, अशी परिस्थिती या ठिकाणी झाली असती. त्या पालकांना काय वेदना झाली असतील मंडळी, की माझ्या मुलीवर झालेला अन्याय, त्यासाठी मी पोलीस स्टेशनमध्ये आलो, इथं 10-5 लोक येत राहतात जातात, ते मला जर विचारतील काय झालं काय झालं कसं झालं, तर जे नाही त्या गोष्टी मला सांगावं लागल्या आणि राहिली सुली इज्जत इभ्रत या पोलीस दादाच्या या ठाण्यात गेल्यामुळे त्या कुटुंबाची गेली. आणि नंतर 12 तास 11 तासानंतर इकडे वातावरण तंग होत असताना गुन्हा दाखल झाला अशी चर्चा आहे. आणि त्यानंतर मग गुन्हा दाखल झाला, पोलिसांनी तपास लागले, संबंधिताला पकडलं.
आता 12 तास म्हणजे कायसाठी का पोलिसांनी घेतले हे 12 तास, किंवा या 12 तासातलं रामायण काय आहे, महाभारत काय आहे, याचा जेव्हा शोध लागला तेव्हा ती संस्था भाजपाच्या कोण्यातरी ज्येष्ठ पदाधिकाऱ्याची संस्था आहे. तसंही महाराष्ट्रामध्ये ज्याही कुठल्या संस्था असतील मंडळी, कुठल्याही दुमजली तीन मजली इमारती किंवा 10-5 एकरामध्ये एखादी संस्था जर तुम्हाला दिसत असेल सुंदर, तर ती निश्चितच त्याचं नाव त्यांच्या वडिलाच्या नावावर असते. ते कोण्यातरी आमदाराची, खासदाराची, मंत्र्याची, माजी मंत्र्याची यांच्याच आहेत आणि त्यांच्या वडिलाचं नाव लिहिलेलं असते. यांच्या महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, डिग्री कॉलेज, जसं काही विद्यापीठाला नावं आहेत तसे यांच्या महाविद्यालयांना यांनी बापाची नावं दिली आहेत आणि बापाची इमारत, बापाची संस्था असं म्हणून या सर्व आमदार खासदारांनी आपल्या शिक्षण संस्था सुरू केल्या आहेत. आणि ही संस्था तर एका सध्याच्या सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, गल्ली ते दिल्ली सरकार आहे असं म्हणता येईल, त्या सरकारातल्या एका कार्यकर्त्याची, नेत्याची संस्था. आणि त्या संस्थेमध्ये जरी हा कितीही गलिच्छ प्रकार घडला तरी तिथं जर आपण काही कारवाई करतो तर ती संस्था चर्चेत येते. आणि ती संस्था तर भाऊची आहे आणि भाऊंचे आमच्यावर अनंत उपकार असतील, आहेत, किंवा भाऊंचा आमचा दांडगा संपर्क आहे, रोजचा आमचा बैठक आहे वगैरे वगैरे. त्यामुळे या पोलीस ठाणेदाराला किंवा त्या याच्यावर असणाऱ्या अधिकाऱ्याला ती तक्रार घेण्यासाठी 12 तास लागले. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मग फोन आले असतील, फोन गेले असतील, आले असतील, फोन गेले असतील. याचा जर तपास लागला की त्या ठाणेदाराच्या स्वतःच्या फोनवर कोणाचे फोन गेले, पोलीस स्टेशनवर कोणाकोणाचे फोन धडकले, तिकडून पोलिसांनी कोणाशी काय काय संवाद केला, हाही त्यातला संशोधनाचा विषय आहे मंडळी. कारण 12 तास साधी गोष्ट नाही. एका अन्यायग्रस्त मुलीला घेऊन हे कुटुंब त्या ठिकाणी बसलं आणि त्यामुळे या अन्यायग्रस्त कुटुंबाची जी थट्टा खऱ्या अर्थानं पोलीस खात्यांनी केली. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, काय असे ना, ती संस्था कोण्या मंत्र्याची असेल, राज्यपालाची असेल, पंतप्रधानाची असेल, कुणाची असेल, त्या संस्थेचा मालक सांगते का कधी कर्मचाऱ्यांना असं राहा म्हणून, वागा म्हणून? हे जर असे वागत असतील आणि त्यांच्या विरोधात जर कोणी तक्रार असेल तर पोलिसांनी पोलिसांचं कर्तव्य एका क्षणात करायला पाहिजे होतं की ते केलं नाही. आणि त्यात फक्त त्या ठाणेदाराच्या किंवा त्या पोलीस स्टेशनच्या 4-6 कर्मचाऱ्याच्या याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडली, सरकारप्रती प्रचंड नाराजी, रोष, महिलांमध्ये प्रचंड रोष सरकारप्रती वाढला आहे, मुख्यमंत्र्याप्रती वाढला आहे. devendra fadanvisanना तर धुवून काढतायत सध्या महाराष्ट्रातील महिला.
कारण गृहमंत्री म्हटल्याबरोबर devendra fadanvis खऱ्या अर्थानं मंत्रिपदाचा कारभार घेतल्यापासूनच त्यांचा त्या पदावर ताबा नाही राहिला. अनेक बाबी अशा घडल्या, अनेक घटना अशा घडलेल्या आहेत की ज्या ठिकाणी त्यांची अडचण झालेली आहे. अधिकाऱ्यांना अडचण होते आहे काही गोष्ट करताना. आपल्याला इथं किती दिवस राहायला मिळेल असं त्यांना वाटते. असं जर आपण काही केलं तर कोणत्याही क्षणी आपल्याला इथून उचलबांगडी होईल, कोणत्याही क्षणी आपलं काहीतरी दुसरं नुकसान होईल, याची भीती राज्यातील अधिकाऱ्यांना आहे. ते महसूल अधिकाऱ्यांना आहे, पोलीस अधिकाऱ्यांना आहे, विशेष आहे. त्यामुळे हे अधिकारी बिचारे भितात. कुठलीही कारवाई करताना 10 वेळा विचार करतात. पहिल्यांदा 1-2 वेळा विचार करायचे, आता 10-10 वेळा विचार करतात. आणि असा 10-10 वेळा विचार करण्यासाठी या अधिकाऱ्यांना 12 तास गमावे लागले आणि 12 तास गमावल्यानंतर गुन्हा दाखल झाला. आणि मग विरोधकांना आयतच कोलतं भेटलं मंडळी, खूप चांगलं कोणीच भेटलं. मग सुप्रियाताई काही बोलून राहिल्या, तिकडे संजय राऊत तर काही प्रश्नच नाही, अजून काँग्रेसमध्ये काही मंडळी बोलतायत. आणि हे बोलणं आता एकमेकाचा सुरू झालेलं आहे. बुमधारी आमचे गेले की तुमचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे, आणि प्रत्येकानं आपापलं मत त्याच्यावर मांडलं आणि ते मतांतरे सुरू आहेत. आणि यामध्ये राज्यामध्ये ऐन निवडणुकीच्या काळामध्ये हा एक प्रताप इथं घडला. मंडळी तिथंच नाही, आज ते सकाळी सकाळी आतापर्यंत म्हणजे 10 वाजेपर्यंत मी जी टीव्हीवर ज्या बातम्या बघल्या त्यामध्ये जवळपास 4 ते 5 बातम्या अशा आहेत की ज्यामध्ये शिक्षकांचं, शिक्षण संस्थेतल्या शिक्षकांचं अशा पद्धतीचं अल्पवयीन मुलीशी, मग ते विनयभंग असतील, त्यांना काही विशिष्ट असे CD दाखवले असतील, कॅसेट दाखवले असतील आणि त्यातून त्यांचं लैंगिक शोषण कसं करता येईल अशा स्वरूपाच्या बातम्या आहेत. नजीकच्या अकोला जिल्ह्यामधल्या उरळ पोलीस स्टेशनमध्ये एक आता गुन्हा दाखल झाला की जो महाभाग शिक्षक त्याच्या 6व्या 7व्या वर्गातल्या मुलींना काही क्लिप दाखवत होता आणि त्या क्लिप दाखवताना त्याच्या त्या अनुषंगानं त्याचं वर्तन तो करत होता आणि हा त्रास त्या मुलींना सहन झाला नाही म्हणून त्या मुलींनी पोलिसात तक्रार केली आणि हा नालायक शिक्षक काही दिवस फरार झाला आणि आज पोलिसांच्या जाळ्यात आहे. की ज्याचं चित्र आता दाखवलं जाते टीव्हीवर की हाच आहे तो नमक हराम, हरामखोर, बदमाश, नालायक. काय परिस्थिती आहे मंडळी. तर अशा परिस्थितीमध्ये आता शिक्षण मंत्री आमचे deepak kesarkar, साहजिक आहे असं काही घडलं म्हणजे त्या खात्याच्या मंत्र्याला जबाब द्यावाच लागतो. मग ते रेल्वे पडली तर रेल्वे मंत्र्याला जबाब द्यावा लागतो. विरोधक तर राजीनामेच मागतात, त्यांना दुसरं काहीच मागता येत नाही, दुसरं राजीनामा द्या. राजीनामा दिला म्हणजे झालं काय? एखादी रेल्वे रेल्वेवरून पडली आणि रेल्वेमध्ये राजीनामा दिला, रेल्वेमध्ये राजीनामा दिल्याबरोबर त्या रेल्वेची दुरुस्ती होते, त्या रेल्वेतून पडलेल्या लोकांचे किंवा त्यातून त्यात मृत्यू झालेल्या लोकांना लाभ होते का? पण नाही, आम्हाला काहीतरी बोललं पाहिजे, रेल्वेमध्ये राजीनामा दिला पाहिजे. दिला राजीनामा.
काय होते? अहो त्याचा राजीनामा कशाला घेता? त्यांना तिथं असून जबाबदार म्हटल्यानंतर त्यांना तिथं जेवढं तुम्हाला टॉर्चर करता येईल की तुम्ही तुमच्याकडे जबाबदारी घेतल्यानंतर किती बेजबाबदार वागले, तुम्ही कुठं कर्तव्य पालन केलं, मंत्री म्हणून असताना घेतलेली शपथ तुम्हाला आठवते का, वगैरे प्रश्न विचारून तिथं भंडवून सोडा. आणि त्यालाच वाटलं पाहिजे की मी आता इथं राहत नाही, मी राजीनामा दिला पाहिजे. आम्ही राजीनामा मागतोय, तुम्ही राजीनामा मागल्यावर राजीनामा देणारा आतापर्यंत एकही मंत्री देशामध्ये नाही. जे कोणी असतील एक दोन बोटावर मोजासारखे ते आज जिवंतही नाही. त्यामुळे राजीनामा मागण्याची नाटकं बंद करा. तर एका पत्रकाराने काही प्रश्न विचारला असा तर मी ती बातमी किंवा ते वाचलं आहे व्हॉट्सअपला की आमचे हे पालक शिक्षण मंत्री deepak kesarkar सांगतात की आता आम्ही त्या ठिकाणी त्या शाळांमध्ये तक्रार पेट्या लावू. तक्रार पेट्या. मंडळी खरंच नवल वाटते की नाही? हसायचं की रडायचं? तक्रार पेट्या लावू. किती ठिकाणी या देशामधल्या किती कार्यालयामध्ये तक्रार पेट्या आहेत, किती ठिकाणी आहेत? आणि या ठिकाणी असलेल्या तक्रार पेटीतून जो कोणता दिवस असेल तक्रार निवारण दिवस, त्या दिवशी तरी हे अधिकारी ते तक्रार पेटी उघडतात काय? माझा तर स्पष्ट अनुभव आहे, ते माहीतच नाही, उघडतच नाहीत. आणि तक्रार पेटी उघडली पाहिजे असेल, तक्रार पेटी आहे, तक्रार रजिस्टर्ड आहे, प्रत्येक कार्यालयात आहे. तुम्हाला काही जर समजा असमाधानकारक झालं तर त्याच्यात तक्रार आहे. कोणता महाभाग किंवा कोणता महामंत्री येऊन ते तपासते, त्याचा ऑडिट कधी होते का? की आज रोजी ह्या तक्रार पेटीतल्या 4-5 तक्रारी अशा अशा होत्या आणि त्याच्यावर तात्काळ चौकशी झाली, त्यासाठी पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषद सांगितली, माहिती सांगितली आणि त्याच्यामुळे तक्रार पेटीमध्ये टाकलेल्या कागदाची चिठ्ठीची दखल होते. याची कुणाला भीती आहे? काहीच होत नाही तर मग भीती कशाला ठेवतील? आमच्या पंचायत समितीमध्ये तक्रार पेटी आहे, तहसीलमध्ये पंचायत पेटी आहे, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पेटी आहे. आम्ही दिलेल्या तक्रारी कधी त्याच्यात पाहिल्या जात नाहीत ना. उलट असं वाटते हे आपण विनाकारण काहीतरी केलं असं त्या लोकांना वाटते. आणि मग आता दीपक केसरकरांच्या डोक्यातून सुपीक कल्पना निघालेली आहे, शिक्षण मंत्री. आता दीपक केसरकरच्या बाबतीत अजून काही सांगितलं पाहिजे की deepak kesarkar साहेब, तुम्ही गेल्या वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा या योजनेअंतर्गत राज्यातील कित्येक शाळांना बक्षिसं घोषित केले. पहिल्या शाळेला 3 लाख, 2 लाख, 1 लाख काय अशी नसेल ते. प्रत्येक जिल्ह्याला काहीतरी 20-21 कोटीचं बजेट आहे. त्याच्यामध्ये शिक्षण संस्था चालकांनी आपल्या शाळा रंगवल्या, चांगल्या केल्या, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, तशा पद्धतीनं अनुकरण केलं. तुमचं गुणपथक आलं, गुणपथकांनी गुणनिर्देश केले आणि त्यानुसार त्यांना गुणानुक्रमांक भेटला. त्यांना शिक्षक संस्थेच्या अध्यक्षांना बोलावलं आणि साधा एक कागद दिला प्रमाणपत्र लाडकी बहीण योजना, लाडकी शिक्षण योजनेचं, शिक्षण लाडकी शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा या योजनेचं. पण त्यासाठी घोषित केलेलं बक्षीसाची रक्कम कधी देता केसरकर साहेब? आता दुसरे तुमचं सर्क्युलर आलं की पुन्हा यावर्षी करा, करतील काही शिक्षक स्वतः करतील, कारण चांगला विषय आहे. पण तुम्ही मग बक्षिसाची घोषणा करता, ठिकण्याची सोय नाही, मग बोलता कशाला? बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मग तुम्ही अशा पद्धतीने शिक्षण मंत्री, त्यातल्या त्यात उच्च शिक्षित स्वतः, चांगला अनुभव, तुमच्याकडे पाहताना आम्हाला 2 वेळा 4 वेळा विचार करावा लागतो की तुमच्यावर काय तुमचे आरोप करावा तुमच्यावर. पण आता तुम्ही आरोपाच्या फैऱ्यात आहात केसरकर साहेब. याचा अर्थ तसा आहे की तुम्ही मंत्रिपदाचा प्रभार किंवा जोही कोणी शिक्षण मंत्री असेल महाराष्ट्राचा तुमच्या अगोदरचा, कधीतरी फिरले का तुम्ही शिक्षण संस्था चालकांकडे? कधीतरी एखाद्या शिक्षण मंत्र्याच्या एखाद्या शाळेला भेट तरी आहे का? जिल्हा शिक्षणाधिकारी तरी कोण्या शाळेत जातात काय? तालुक्याच्या शिक्षणाधिकारी कोण्या शाळेत जाते काय? तुम्हीच कुठे फिरत नाही तर हे कशाला फिरतील? आमच्या कार्यकाळामध्ये आमच्या लहानपणी जिल्हा परिषदेचा CO असेल, पंचायत समितीचा BDO असेल, तहसीलदार असेल, विस्तार अधिकारी शिक्षण विभागाचा असेल, हे शाळांना भेटी द्यायचे आणि शिक्षण मंत्री त्यांचा आढावा घ्यायचे. आता कुठं आहे? बोलाचीच कडीन बोलाचाच भात, फक्त लाल दिवा आणि शिक्षण मंत्रालय एवढंच. राज्यातल्या कित्येक शाळांमध्ये अशा पद्धतीने लहान मुलीवर अन्याय होत असताना त्याला संपूर्णतः शिक्षण खातं जबाबदार आहे. असे शिक्षक त्या ठिकाणी उपसतातच कसे की ज्यांना स्वतःच्या मुलीसारख्या मुलीवर व्यभिचार करावा वाटतो आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडते, सरकार बदनाम होते, खातं बदनाम होते, क्षेत्र बदनाम होते. याची लाज का वाटत नाही कुणाला? आणि झाला गेलेला प्रकार त्यामध्ये कधीतरी दाखवलं का कधी की अमुक शिक्षकाला इतकी सजा झाली? कशाला कायदे करताय? पोस्को वगैरे वगैरे जे काही कायदे आहेत त्या कायद्याअंतर्गत किती लोकांना सजा झाली राज्यामध्ये? नुसतं बोलायची कडी बोलायचा भात. आणि आता तुम्ही म्हणता की आम्ही त्या शाळेमध्ये तक्रार पेट्या लावू. आता तुम्ही काय करणार आहे? तक्रार पेटी लावल्यावर अशा पद्धतीचा जर गुन्हा झाला त्या तक्रार पेटीमध्ये दिला आणि त्या तक्रार निराकरणाचा दिवस जर आठवड्यातला किंवा महिन्यातला एक दिवस असेल केसरकर साहेब, तर तोपर्यंत तो अन्याय त्यांनी सहन करायचा काय? तोपर्यंत काय दुखापत होतील ते तुम्हाला माहीत आहे का? किंवा तुमचे मुलं अशा शाळेत कधी शिकले तरी आहेत का?
आता आम्ही तक्रार पेटी लावू म्हणे. हे तर आपल्या राज्यामध्ये आहेत मंडळी. पुलावरून गाडी पडली, बातमी येते की पुलावरून गाडी पडली, 4 5 2 4 लोक वारले गेले मेले. मग दुसऱ्या दिवशी बांधकाम विभागाचा अधिकारी त्यांना काही त्याच्या पलीकडे किंवा बांधकाम मंत्री पुलाला कठळे लावले गरजेचं होतं, पुलाला कठळे लावा, मग पुलाला कठळे लावल्या जातात. रस्त्यातील खड्ड्यामुळे हजारो लोकांचे दरवर्षी बळी जातात. पण त्यात एखाद्या वेळेस एखाद्या आमदाराची मंत्र्याची गाडी जेव्हा पंक्चर होते ना तेव्हा मग निघते. रस्त्यामध्ये खड्डा दिसल्यास फौजदारी गुन्हे दाखल होतील. सध्या मुख्यमंत्र्यांनी बोललेलं आहे. आमच्याकडे येऊन बघा, मुख्यमंत्र्यांना म्हणा, एकनाथरावांना आमच्याकडे या, बुलढाणा जिल्ह्यात वगैरे काही इकडे तिकडे घाटाखाली घाटावर किती किती लोकांवर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि कोण दाखल करेल त्याच्यावर गुन्हा? एखादा माझ्यासारखा रिकाम टेकलाला तो तेवढा धाडस करते. बाकी हजारो शेकडो नागरिक त्या रस्त्याने जातात, त्या खड्ड्यातून जातात, पळतात, अपघात होतात, अपायित होतात. आणि तुम्ही सांगता त्याबद्दल कुठे तक्रार झाली का आतापर्यंत? FIR दाखल करू असं म्हणताना एक FIR पहिल्यांदा संबंधित मंत्र्यांनी का करू नये? ह्या पहिला FIR दाखल झालेला आहे राज्यामध्ये, आम्ही केलेला आहे. नुसतं सांगायचंच फक्त. त्यामुळे मंडळी, शिक्षण क्षेत्रामध्ये किंवा ज्या क्षेत्रामध्ये हे सर्व सुरू आहे ते सर्व पाहिल्यानंतर हसावं की रडावं असं झालेलं आहे. badlapur प्रकरणामध्ये जे काही आगडोंब उसळलेला आहे आणि त्यामुळे सरकारची जी प्रतिमा मलिन होत आहे त्याला खुद्द सरकारातले मंत्री, सरकारातले अधिकारी आणि सरकार जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.